नमस्कार, tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात tejwarta news.
ASHTI तालुक्यातील सांगवी पाटण गावात भगवान देवराव भोसले यांच्या घरी रात्री सुमारे अकरा ते बारा वाजता चोरी झाल्याचा प्रसंग घडला आहे. घरातील सर्व माणसे रात्री गावामध्ये भैरवनाथ जन्माष्टमी निमित्त कीर्तनाला गेले असता संधीचे सोन करत अज्ञात चोरांनी त्यांच्या घरातून दीड तोळे सोने आणि वीस हजार रुपयांची रोख रक्कम लुटली असल्याचे समजून येत आहे. ही बातमी लगेचच गावभर पसरली आणि घटनास्थळी पोलीस कॉन्स्टेबल सव्वाशे साहेब, सरपंच दत्तात्रय खोटे, उपसरपंच राहुल खिलारे, पांडुरंग भोसले, राजू भोसले, महेश भगत, समाजसेवक समीर शेख व ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले. या प्रसंगाने गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांकडून गावात जनजागृती करण्यात आली असून गावातील ग्रामस्थ यांना संध्याकाळी व रात्री सावधगिरी बाळगण्याचा सल्ला एपीआय नरवडे साहेब यांनी ग्रामस्थांना दिला आहे. सर्व ग्रामस्थांनी घराच्या कुलूप बंदोबस्तावर विशेष लक्ष द्यावे आणि कोणताही संशयास्पद व्यक्ती किंवा घटना दिसल्यास ताबडतोब पोलिसांना कळवावे. Tejwarta news network, Ashti.
भगवान देवराव भोसले, सांगवी पाटण, तालुका ASHTI, जिल्हा बीड. आम्ही कीर्तनाला गेलो असता आमच्या घरी दीड तोळा सोनं व पंधरा हजार रुपये अशी चोरी झाली आहे. अकरा साडे अकराच्या सुमारास.